राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सगळ्यात अगोदर ना आवाज खराब येईल त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो, कारण मी manoj jarange पाटलांना बीडला भेटायला गेलो होतो आणि आमच्या परतीच्या प्रवासामध्ये माहीत नाही काय झालं, परंतु अचानक जो मेन आपला माईक होता तो माईक खराब झालाय आणि तो थोडा कॉस्टली असल्यामुळे आपण दुसरा माईक मागवलाय, परंतु थोडं यायला वेळ लागेल. मला वाटतं कदाचित आजपर्यंत तो येईल, म्हणून पाठीमागच्या 2-3 दिवसापासून आपण व्हिडिओ बनवले नाहीत, आपण लाईव्ह केलं होतं. पण आज अत्यंत महत्त्वाचा विषय असल्यामुळे आपण विदाऊट माईकने व्हिडिओ बनवतोय. आवाजाबद्दल थोडीफार त्रुटी असेल तर क्षमा असावी, थोडं तुम्ही समजून घ्याल एवढी मला अपेक्षा आहे. मित्रांनो, विषय आहे आपला manoj jarange पाटलांचा. आंदोलनाला बसले, आज दुसरा दिवस आहे उपोषणाचा. पाणी फक्त पितायत, जेवणाचा पोटामध्ये एक कण देखील नाहीये. आणि एकटेच manoj jarange मुंबईमध्ये नाहीये, तर लाखो असंख्य करोडो मराठी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. दुसरी गोष्ट, सरकारनं ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी करायला हव्या होत्या, ज्या पद्धतीनं त्यांची व्यवस्था करायला हवी होती, कुठल्याही व्यक्तीला जर आंदोलन करायचं असेल, उपोषण करायचं असेल तर त्यांना पूर्णपणे सरकारने व्यवस्थापन करून त्यांना प्रॉपर एक बसण्याची व्यवस्था, पूर्ण त्यांना खाण्यापिण्याची, संडास बाथरूमची, पाण्याची व्यवस्था करायला हवी होती, जे की इतर आंदोलनाच्या वेळी आपण बघितलेले. परंतु इतकं मोठ्या प्रमाणामध्ये मराठ्यांचं वादळ पूर्ण मुंबईला वेढा घातलेला असताना देखील सरकार आसुरी आनंद घेण्यामध्ये व्यस्त आहे. सरकार आसुरी आनंद घेत आहे. कसा आसुरी आनंद घेत आहे मी तुम्हाला एक एक गोष्टी करून सांगतो. कालपासून आपण बघतोय अख्ख्या बातम्या, सगळी बातम्या वगैरे सुरू आहेत, परंतु एक गोष्ट जाणीवपूर्वक वारंवार सातत्यानं समोर येते, ती म्हणजे ज्या ठिकाणी आझाद मैदानावरती ही लाखोच्या संख्येने मराठा आंदोलक जमलेले आहेत, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची पूर्ण दुकानं बंद करून ठेवलेले आहेत. छोटे मोठे जे स्टॉल असतात खाण्यापिण्याचे, फूड स्टॉल, त्या आपण बघितलं असेल, चर्चगेट असेल, CSMT station असेल किंवा ती पूर्ण आझाद मैदानची लाईन असेल, अहो फूड गल्ली, खाऊ गल्ली बोलतो आपण त्याला, त्या खाऊ गल्लीमध्ये इतकी दुकानं आहेत की तुम्हाला विचार देखील करावा लागेल की नक्की आम्ही काय काय खाऊ, एवढी दुकानं आहेत. परंतु दळभद्री आणि भंगार सरकारने ते सगळे दुकानं जाणीवपूर्वक दादागिरीनं तिथल्या दुकानदारांना बंद करायला सांगितली, जेणेकरून मराठा आंदोलक जेवणासाठी, पोटा पाण्यासाठी तरसतील, पाण्यासाठी तरसतील आणि मराठे मुंबई सोडून निघून जातील, अशा खोट्या आसुरी आनंदामध्ये सरकार आनंद घेत चालले. अरे पण ज्यांनी मुघलांना कापलं, ज्यांनी दिल्लीच्या तख्ताला लढले आणि ज्यांनी दिल्लीच काय अटक ते कटकपर्यंत झेंडे लावले, ते तुमच्यासारख्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही ज्या पद्धतीने अपेक्षा ठेवताय की फूड गल्ली आम्ही बंद करू तर खाणार काय, पाणी बंद करू तर खाना पिणार काय, संडास बाथरूम बंद करू, एवढ्या सगळ्या गोष्टीला घाबरून मराठी पळून जातील होय. अशा अनेक तुमच्या ज्या स्वप्न आहेत त्या स्वप्नांवरती पाणी फिरवून मराठी मुंबईमध्येच राहणार.
जोपर्यंत आंदोलन मिळत नाही, जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत, तोपर्यंत एकही जण गावाला निघून जाणार नाही. त्यांनी आत्तापर्यंत 10 ते 15 दिवसांचा शिधा त्यांच्या गाड्यांमध्ये घेऊन आलेले आहेत. एवढंच नाही तर गावांकडून आता वेगवेगळ्या जिल्ह्यामधून, तालुक्यांमधून मोठमोठे ट्रक भरून खाण्याच्या वस्तू, ज्या भाकरी पीठ असेल, भाकरी असेल, तांदूळ असेल, जे काही खाण्यासाठी त्यांचा शिधा आहे, हे ट्रक भरून भरून आता मुंबईच्या दिशेने यायला सुरुवात झालेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हे उपोषण, हे आंदोलन 1-2 दिवसापुरतं नाहीये. जर 1-2 दिवसामध्ये जर सरकारला आरक्षण द्यायचं असतं तर गेल्या 60 ते 70 वर्षापासून एवढा वेळ लागला नसता. अण्णासाहेब पाटलांना डोक्यामध्ये बंदुकीने गोळी मारून घ्यावी लागली नसते. असे अनेक मराठा लोक आहेत ज्यांनी आत्महत्या केलेत. आणि दुसरी गोष्ट, इतक्या दिवसापासून manoj jarange patil आमरण उपोषण करतायत. अनेक वेळा त्यांनी उपोषणं केली. आपले शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आणि शपथ घेऊन देखील त्यांनी फसवणूक केलेली. याचा अर्थ ते छत्रपती शिवाजी महाराजांना किती मानतात, त्यांचा सन्मान किती करतात हे तुम्ही विचार करण्याची गरज आहे. आज मुख्य सरकारमध्ये 2 मराठा उपमुख्यमंत्री आहेत. अजित पवार स्वतः मराठ्याचे आहेत, शिंदे मराठ्याचे आहेत. आले का कोण एक तरी? असंख्य 288 पैकी असंख्य आमदार मराठ्याचे आहेत. किती आले त्यापैकी उपोषणाच्या स्थळी भेट देण्यासाठी? हे सगळेच्या सगळे चाटुकार झालेले दिल्लीचे, गुलाम झाले दिल्लीचे, कुत्रे झाले ताटाखालचे दिल्लीच्या. त्यामुळे कधी तुमच्याकडे फिरकणार नाहीत ते. तुम्हाला तग धरावी लागेल, मुंबई सोडता येणार नाही. आणि जर का तुम्ही मुंबई सोडली तर भविष्यामध्ये अशा प्रकारचा कुठलाही मोर्चा लगेच तात्काळ तरी होणार नाही, एवढं तरी आपल्याला सगळ्या गोष्टीतनं दिसते. दुसरी गोष्ट, दळभद्री नालायक भंगार सरकारने काय केलं तुम्हाला सांगतो. जे त्या ठिकाणी एक तर संडास बाथरूमची सोय केलेली नाहीये, जे आंदोलक त्या ठिकाणी येत आहेत ते लोक जिथं मिळेल संडास, त्या CSMT station असेल, चर्चगेट स्टेशन असेल, त्या स्टेशनवरचे जे काही पेड बाथरूम असतात ते बाथरूम यूज करतायत. परंतु आता हद्द पार केलेले की आजूबाजूला जितके काही महानगरपालिकेचे बाथरूम होते या बाथरूमांना टाळं लावायचं काम केलेलं आहे. कारण सांगितलं जाते की बाथरूम ओव्हरफ्लो झाले. आता एक गोष्ट आहे, जर बाथरूममध्ये टाळं लावलं असतील तर रस्त्यावरती रांगोळ्या काढण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. मराठींनी उपोषण वगैरे काही करायची गरजच नाही, नुसतं खाऊन हागले ना तरी देखील आरक्षण मिळेल. अहो, इतकी लोक आहेत ते घाण काढता काढता त्यांना नाकी नऊ येतील. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं लोकांना आता त्या ठिकाणी राहणाऱ्या तिथे जे मुंबईमध्ये जे आझाद मैदानावरती 5000 लोक होती किंवा त्याच्या आजूबाजूला जी परिसरातली लोक होती त्यांना खाण्यापिण्याचा आणि राहण्याचा जो प्रश्न होता तो आता हळूहळू सुटायचा मार्ग चालू आहे. गावांकडून अनेक मोठमोठे ट्रक येत आहेत. काल पहाटेमध्ये एक चांगली गोष्ट घडली रात्रीच्या वेळेला. काल दिवसभरामध्ये मराठा समाजाचे लोक पावसामध्ये आंदोलन करत होते. कुठल्या तरी अज्ञात व्यक्तीनं 20,000 रेनकोट अचानक गाडी आली आणि ती वाटून टाकले. नाव माहीत नाही, कोणी पाठवलं माहीत नाही, काय माहीत नाही. अशा दानशूर व्यक्तींना सलाम आहे. खरं तर मुंबईमध्ये काय पैसा कमी नाहीये ना, पैसेवाले लोक आहेत, द्यायची इच्छा असेल ना तर कोणी कसाही करतो. काल एकनाथ शिंदे अंबानीच्या गणपतीला गेले होते, जाऊ द्या, आपल्याला काही घेणं देणं नाही.
अरे पण आझाद मैदानावरती पण एक गणपती बसलाय, जरांगे पाटलांच्या पाठीमागे पण एक गणपती बसलाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला, त्या गणपतीला पण दर्शन घ्यायला या पाहिजे होतं. दुसरी गोष्ट, फडणवीस आणि शिंदे, अजित पवार हे मोठे नेते आहेत, म्हणजे राज्य चालवतात, प्रचंड बिझी असतात. बीडला वगैरे आंदोलन करायला बसले असते तर आपण एक वेळ समजू शकलो असतो की या लोकांना तिकडे जाऊन आंदोलन करायची म्हणजे आंदोलकांना भेटायची वेळ नाही, बिझी असतात ना, काम असतात ना, काय दिवे लावतात माहीत नाही महाराष्ट्रामध्ये, परंतु बिझी असतात, उपमुख्यमंत्री मंत्री येते. आता तर मुंबईला आहेत ना, तुमच्या शेजारी आहेत ना, गांधी शेजारी येऊन बसलेत ते, जाऊन भेटा त्यांना. परंतु त्यांची हिंमत नाही भेटायमध्ये आणि त्यांची इच्छाही नाही भेटायमध्ये. काल फडणवीस बोलता बोलता बोलले, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळणार नाही. 58 लाख लोकांना मिळालं, बाकीच्या लोकांना का नाही मिळणार? साधा सरळ प्रश्न आहे ना. जर 58 लाख लोक जर अनधिकृत असतील तर त्यांना का दिले, आणि जर अधिकृत असतील तर बाकीच्यांना का नाही? लहान पोरगा सुद्धा कानाखाली मारून त्यांना समजावून सांगू शकतं सांगायचं झालं तर, परंतु त्यांना समजून घ्यायचं नाहीये, त्यांना हा विषय मिटवायचा नाही, हा विषय त्यांना जितका किचकट करता येईल तितका किचकट करायचा आहे. आता तुम्हाला पुढची गोष्ट सांगतो, इथून पुढे काय होणार आहे. आज दुसरा दिवस आहे, सरकार इतक्यात आरक्षण द्यायला तयार होणार नाही, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. इतक्यात देणार नाही ते, ते पहिली तुमची मजा बघणार, तुम्हाला तुमचं पाणी बंद करणार, तुमचं संडास बाथरूम बंद करणार, तुम्हाला खायपियाचं बंद करणार, राहण्यापिण्याची सगळी व्यवस्था बंद करणार. आणि मग त्याच्यानंतर ते विचार करणार की आता किती मराठी शिल्लक राहिलेत, अर्धे वैतागतील, निघून जातील, पळून जातील, मुंबई सोडून निघून जातील, अशा प्रकारच्या त्यांच्या स्वप्नात रंगलेत ते. आणि मग काही काळानंतर म्हणजे 3 ते 4 दिवसानंतर ते लोक बघणार की किती मराठी राहिले. जर का कमी राहिले तर मग हे आंदोलन एखाद्याचं कुठेतरी गालबोट लावणार, एखाद्या बसवरती दगडफेक करणार, त्यांचीच लावणार आहे लोकही, हे डोके त्यांचेच आहेत, बसवरती दगडफेक करणार, एखाद्या महिलेची छेड काढणार, काही करणार आणि तो सगळा दोष टाकणार आंदोलकांवरती. आणि मग बोलणार की आंदोलक अशा अशा पद्धतीचं असंवैधानिक पद्धतीनं मार्ग अवलंबलाय आणि लाठीचार्ज करा. बीडमध्ये अंतरवाली सराटीमध्ये डोके फोडली ना, त्याच पद्धतीची डोकी मुंबईमध्ये देखील फोडू शकतात. सावध राहणं फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, भरपूर वेळ आहे अजून, का माहितीये का, महाराष्ट्रामध्ये सध्या बीएमसी निवडणूक अजून फार लांब आहे, डिसेंबरमध्ये वगैरे होईल ती. बीएमसी निवडणूक सोडली किंवा महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सोडल्या तर इतर मोठी कुठलीही निवडणूक नाहीये. सरकार निश्चिंत आहे. तिसरी गोष्ट, सरकारकडे इतके आमदार आहेत, इतके आमदार आहेत की त्यांचं सरकार कसंही तुम्ही पाडू शकत नाही महाराष्ट्रातलं. तुम्हाला शिंदेला आणि अजित पवारांना फोडावं लागेल, त्याच्यानंतर हे सरकार पडेल. त्यामुळे ते तिकडूनही बिनधास्त आहेत, सरकारला धक्का लागत नाहीये. आता आंदोलकांना ठेचण्यासाठी, दाबण्यासाठी ते काय काय करू शकतात ते बघा. जसं की मी तुम्हाला सांगितलं, सगळ्या गोष्टी केल्यानंतर आता इथून पुढं एक एक एकाला फोडायला सुरुवात करतील. पाठीमागच्या वेळेला देखील manoj Jarange Patil बीडला उपोषण करत होते आंतरवाली सराटीमध्ये, फोडलं ना. तो एक महाराज होता, अजून दोघं चौघ जण असेच होते त्या जरांगे पाटलांच्या सोबत आम्ही होतो, मग आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, फोडले ना. या देखील आंदोलनामध्ये अशाच प्रकारचे जे मेन लोक आहेत, ज्यांना साथ देणार लोक आहेत, ते साथ देणार लोक फोडायचा प्रयत्न करतील. कारण तोडा आणि फोडा हे त्यांचा विचार अवलंबणारी सरकार आहे. कारण एखाद्याला जर मदत करायची असते, मी बोलतो चला तुम्हाला आरक्षण द्यायला थोडासा कायदेशीर पेच आहे, इतर सगळ्या गोष्टी आमच्या मान्य आहेत, परंतु तुम्ही या ठिकाणी गावाखेड्यातनं आलेल्या लोकांना पाहुणेच तुमचे ते, त्या पाहुण्यांचं तुम्ही चांगली व्यवस्था तरी करायला पाहिजे. त्यांना राहण्यासाठी, खाण्यासाठी, पिण्यासाठी, बसण्यासाठी, उठण्यासाठी, हागण्यासाठी एवढी तर सोय करा. ते तुमच्या घरी येऊन नाही बसत जेवायला तो हागायला, पण जिथं रस्त्यावरती झोपतात, जिथं रस्त्यावरती राहतात, तिथं त्यांना संडास बाथरूमची तर सोय केली पाहिजे. तुम्ही त्यांना पाणी मिळू नये म्हणून यासाठी प्रयत्न करता. त्या ठिकाणी काही दुकानदारांशी चर्चा केल्यानंतर समजलं, दुकानदारांना महानगरपालिकेने सांगितलंय की जब तक अगला आदेश आएगा तब तक कोई भी दुकान नहीं खोलेगा. म्हणजे पाणी देखील मिळू नये, चहा देखील मिळू नये, काहीच मिळू नये, इतक्या लेवलपर्यंत जर हे निष्ठुर आणि भंगरी सरकार प्रयत्न करत असेल तर मराठ्यांनी विचार करायचा की आता इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे, काय करणार आहात, किती दिवस मुंबईमध्ये राहणार आहात आणि पाणी आणि संडास बाथरूमला मिळालं नाही, जेवण मिळालं नाही म्हणून तुम्ही मुंबई सोडणार आहात का? कमेंट करून नक्की सांगा. बाकीच्या इतर मराठ्यांपर्यंत हा विषय पोहोचवा, कळू द्या त्यांना की मुंबईमध्ये सरकार कशा पद्धतीने मराठ्यांशी डील करते. सबस्क्राईब करा चॅनलला केलं नसेल तर. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.